साधारणपणे idli dosa आपण नेहमी खोबऱ्याची chutney बनवतो, तर आज आपण थोडी जरा हेल्दियर व्हर्जन म्हणजे डहाळं, ज्यालाच आपण फुटाणे म्हणतो, आणि शेंगदाणे या दोन्हीमध्ये असतं प्रोटीन आणि तीळ ज्याच्यामध्ये असतं कॅल्शियम, ह्याचा वापर करून आपण आज हेल्दियर chutney बनवणार आहोत. चला तर मग तयारीला लागूया. तर इथे मी ही एक कप डहाळं घेतलेलं आहे आणि दोन सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या दोन तास पाण्यामध्ये भिजवत ठेवायचं. त्याच्यामध्ये आता पाणी ओतते. आता पॅनमध्ये जिरं सुकंच भाजून घेते. मी जरा जास्त जिरं भाजते, म्हणजे बाकीच्या रेसिपींना पण ते लागतं तेव्हा लगेच वापरता येईल मला. सुकंच भाजून घ्यायचं, थोडंसं ते ब्राऊन दिसायला लागलं की मग बंद करायचं. हे बघा छान झालंय, जिरं भाजलं गेलंय, वासही मस्त येतो त्याचा. आता गॅस बंद करते. आता मगाशी भिजत घातलेलं ते डहाळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. त्या भिजवलेल्या दोन लाल सुक्या मिरच्या घालते, हिरवी मिरची घालते, भाजलेलं जिरं, जिरं जसं भाजून घेतलं तसंच भाजलेले शेंगदाणे घालते, तसंच भाजलेलं तीळ आणि हे भिजवलेले चिया सीड्स, आल्याची पेस्ट, मस्त वास येतोय. आता याच्यामध्ये मी ही तुळशीची पानं घालते, मीठ. चला आता ही झाली आपली हेल्दियर chutney तयार. आता ही chutney तुम्ही इडली बरोबर, डोशा बरोबर किंवा थेपल्याबरोबर खाऊ शकता. चला आता मी लागते माझ्या पुढच्या हेल्दी रेसिपीच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्थ राहा.